नवीन चष्माचा विचार करता, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मेहता पेट्रोल पंपासमोर झालेल्या अपघाताच्या घटनेत महिलेचा मृत्यू. महात्मा गांधी चौक पोलिसात रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल. अपघातात एक दुचाकी चालकही जखमी. भैरव्वा मल्लाप्पा डंकी, राहणार हिरेबेनूर, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक यांचा या अपघातात मृत्यू झालाय. त्यांच्या बहीण प्रभावती रावसाहेब कुडनूर, वयवर्ष 40, राहणार हळगुनकी, तालुका इंडी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी या क्रमांकाच्या रिक्षाच्या चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसात देण्यात आलेल्या फिर्यादीत म्हटलंय की फिर्यादी प्रभावती कोडनूर यांच्या बहीण भैरव्वा डंकी व त्यांची मुलगी अंबिका या वरील क्रमांकाच्या रिक्षामधून मिरजेतून सांगलीकडे जात होते. यावेळी सदरच्या रिक्षा चालकानं भरधाव वेगानं रिक्षा चालवत या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झालाय. तसेच इथं झालेल्या अपघातात भैरव्वा मल्लप्पा डंके यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचं पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. या फिर्यादीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी वरील क्रमांकाच्या रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय.